Sindhudurg Ratnagiri मतदारसंघात अखेर गुलाल नारायण राणे यांचाच उधळला असून राणे यांना पंचेचाळीस हजारहून अधिकचे मताधिक्य आतापर्यंत मिळाले आहे. त्यामुळे राणेंचा विजय निश्चित झाल्यानंतर भाजपा कार्यकर्त्यांसह कणकवलीचे आमदार नितेश राणे यांनी कार्यकर्त्यांसह गुलाल उधळण्याच्या आनंदात सहभागी झाले. कणकवलीचे माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी आपल्या खास स्टाईलमध्ये स्कॉर्पिओ कारवर चढून राणेंचा फोटो हातात घेत केलेला डान्स देखील सगळ्यांचे लक्ष वेधून घेणारा ठरला आहे. राणेंच्या विजयाच्या दिशेने वाटचाल सुरू झाल्यानंतर जवळपास दोन तासाहून अधिक काळ स्कॉर्पिओ कारवर उभे राहत राणेंचा फोटो हाती घेऊन जोरदार जल्लोष केला. मोठा उत्साह, प्रचंड जल्लोषात राणेंच्या विजयाचा आनंदोत्सव साजरा करायला भाजपा कार्यकर्त्यांनी सुरू केली. Sindhudurg त देखील हाच गुलाल आज संध्याकाळी जोरदारपणे उधळला जाणार आहे. पहा कसा केला आहे जल्लोष आमदार नितेश राणे, समीर नलावडे यांच्यासह भाजपा कार्यकर्ते यांनी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.